नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन साठी लागणारे फोटो आपल्याला आपल्याजवळ जेव्हा आपण ऑनलाईन फॉर्म भरू तेव्हा आपल्याजवळ कोणकोणते फोटो असणं आवश्यक आहे या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आपण अ पार्ट बघू शकत आहात. यामध्ये पायाभूत सुविधा एकूण गुण तेहतीस गुणांसाठी आपल्याला हे विचारण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला एक फोटो अपलोड करण्याच्या आधी आपल्याला एक काळजी अशी घ्यायची आहे. या ठिकाणी टीप देण्यात आलेली आहे. फोटो फोटोची जी साईज आहे ती दोन एम बी च्या वरती नको आहे आपल्याला. दोन एम बी पर्यंत आपल्याला हे फोटो अपलोड करणं शक्य होणार आहे. आणि हे सर्व फोटो आपल्याला दोन तीन चार असे जे फोटो असणार ते सर्व आपल्याला पी डी एफ स्वरूपात मर्ज करायचे आहे आणि दोन एम बी साईज बनवून आपल्याला हे अपलोड करून घ्यायचं आहे. मित्रांनो, पहिला निकष आपल्याला देण्यात आलेला आहे तीन गुणांसाठी. यासाठी आपल्याला फोटो लागणार आहे वर्गखोल्या, ग्रंथालय आणि प्रयोगशाळा. दुसरा निकष आपण पाहू शकतो या ठिकाणी. दुसरा निकष आपल्याला यासमोर देण्यात आलेला आहे. यासाठी दोन गुण आहे आणि फोटो आपल्याला या ठिकाणी लागणार आहेत मुख्याध्यापक कार्यालय आणि कर्मचारी कक्ष यांचे फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहे. पुढील निकष आपल्यासमोर देण्यात आलेला आहे निकष क्रमांक तीन, एक गुणांसाठी आहे आणि या ठिकाणी आपल्याला आरोग्य तपासणी याचे आपल्याला फोटो अपलोड करण्यासाठी लागणार आहे. पुढील निकष आहे निकष क्रमांक चार, दोन गुणांसाठी आहे. यासाठी आपल्याला फोटो आवश्यक आहे. शाळेत handwash station, C W S N दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह. पुढचा निकष आहे निकष क्रमांक पाच, एक गुणांसाठी आहे आणि या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेत उपलब्ध शालेय फर्निचर आहे त्यांचा फोटो या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. पुढे आहे निकष क्रमांक सहा, तीन गुणांसाठी आहे. या ठिकाणी आपल्याला आग, भूकंप, साथीचे रोग, आपत्ती व्यवस्थापन यापैकी एकाचा आणि सुरक्षा ऑडिट आणि सुरक्षा प्रतिज्ञा ही शाळेत लावलेली आहे का या संदर्भात आपल्याला या ठिकाणी फोटो अपलोड करून घ्यायचे आहे. पुढचा निकष आहे मित्रांनो सात नंबरचा, चार गुणांसाठी आहे. या ठिकाणी वृक्षारोपण, इको क्लब, कचरा पुनर्वापर, पावसाचे पाणी साठवण्याची व्यवस्था आणि शाळेत जर सोलर पॅनल असेल तर ते या सर्वांचा आपल्याला एक पी डी एफ करून फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. चार गुणांसाठी आहे म्हणून या ठिकाणी बरेच ऑप्शन्स देण्यात आलेले आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक आठ, एक गुणांसाठी आहे. या ठिकाणी संरचित मैदान व खेळाचे साहित्य यांचा आपल्याला या ठिकाणी फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक नऊ, तीन गुणांसाठी आपल्याला देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये digital board, projector, desktop, internet सुविधा जसं वायफाय आणि I C T प्रयोगशाळा असेल तर त्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी फोटो अपलोड करून घ्यायचे आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक दहा, तीन गुणांसाठी देण्यात आलेला आहे. यामध्ये शैक्षणिक साहित्य, दृकश्राव्य स्वरूपातील शैक्षणिक साहित्य, अध्ययनपूरक वातावरण या सर्वांचा मिळून एक फोटो आपल्याला या ठिकाणी पी डी एफ करून अपलोड करून घ्यायचा आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक अकरा, चार गुणांसाठी आहे. यामध्ये रंगरंगोटी आहे, बोलक्या भिंती आहे, वर्ग सजावट आहे, संरक्षक भिंत आहे आणि अध्ययन निष्पत्ती कार्ड आहे. यांचा फोटो आपल्याला या निकष क्रमांक चार मध्ये आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक बारा, पाच गुणांसाठी विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या शाळेत जर परसबाग असेल आणि परसबागेतील भाजीपाला हा शालेय पोषण आहार याच्यात वापर केला जातो तर त्या संदर्भात या ठिकाणी फोटो आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक तेरा, एक गुणांसाठी आहे. आपल्या शाळेत दर्शनी भागात फ्लेक्स, माहिती पुस्तिका, घडीपत्रिका आणि लोकसेवा हमीमधील सेवा माहिती, माहिती अधिकार इत्यादी यांचा आपल्याला या ठिकाणी दर्शनी भागात आपण शाळेत लावलेला आहे का, तर त्यांचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. या पद्धतीने एकूण तेहतीस गुणांसाठी आपल्याला हे तेरा प्रकारचे फोटो हा पहिल्या भागामध्ये आपल्याला काढून अपलोड करावयाचे आहे.